गंगेवाडी येथील ग्रामदैवत श्री शंभू महादेवाच्या यात्रेनिमित्त मानाच्या कावडीच्या मिरवणुकीचे आयोजन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गंगेवाडी येथील ग्रामदैवत श्री शंभू महादेवाच्या यात्रेनिमित्त काठीची लेझिम, बँजो आणि हलगीच्या तालावर भव्य दिव्य अशी मानाच्या कावडीची मिरवणूक काढण्यात आली. या कावडीचे वैशिष्ट्य म्हणजे मागील 55 ते 60 वर्षापासूनची परंपरा असलेले सातारा जिल्ह्यात असलेल्या शिखर शिंगणापूर येथे गंगेवाडी गावातून पायी चालत जाऊन कावडीला शंभू महादेवाच्या तळ्यात आंघोळ घालतात. एक दिवस मुक्कामी राहून कावड वाजत गाजत शिखर शिंगणापूरच्या मुंगी घाटावरून जाणारी ही गंगेवाडीची कावड एक थरारक पद्धतीने डोंगर चढून शिखर शिंगणापूरला मान देऊन गंगेवाडी गावाकडे आणले जाते. त्याचबरोबर गावातील प्रतिष्ठित नागरिक प्रताप मनोहर पाटील जाधव यांनी स्वखर्चाने शंभू महादेवाची मूर्ती अर्पण केली आहे. या मिरवणूक प्रसंगी गावचे सरपंच प्रशांत जाधव, पंच कमिटी, गावातील शिवप्रेमी ग्रुप, छत्रपती शासन, विष्णू तरुण मंडळ, भजनी मंडळ, आराधी मंडळ ही सर्व मंडळे एकत्र येऊन शिखर शिंगणापूरची मान असलेले ग्रामदैवत श्री शंभू महादेवाची कावड अगदी आनंदाने लहान मुलांच्या लेझिम, बँजो, हलगीच्या तालावर भव्य अशी गावची यात्रा संपन्न झाली. कासेगावचे सरपंच यशपाल वाडकर यांच्या उपस्थितीने कावडीची शोभा वाढवली. त्याचबरोबर गावचे सरपंच प्रशांत जाधव यांच्या समवेत कावड फुगडी साजरा करून सहकार्य केले. 55 ते 60 वर्षांची परंपरा असलेली ही यात्रा गावचे सरपंच, पंच कमिटी व गावातील सर्व मंडळांसह ग्रामस्थांनी अतिशय उत्तमरित्या पार पाडले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.